People's News, of the people, by the people, for the people. वेगवेगळे मतदान कार्ड असतील तर होऊ शकतो कारावास. निवडणुकीत मतदानासाठी निवडणूक आयोगानं 12 प्रकारची ओळखपत्र ग्राह्य धरली आहेत. यात मतदान कार्डाचाही समावेश आहे. मतदानादिनी मतदार ओळखपत्र अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज मानलं जातं. अन्य ओळखपत्र नव्हते तेव्हा मतदार ओळखपत्र हाच एकमेव ओळखीचा पुरावा होता. मात्र आता अनेक पर्याय उपलब्ध झाले. असे असले तरी दोन वेगवेगळी मतदार कार्ड असणं कायद्यानं गुन्हा आहे. अशा वेळी कारावासही भोगावा लागू शकतो. मतदार ओळखपत्र हा एक आवश्यक शासकीय दस्तऐवज आहे. नागरिकांना मतदान करता यावं यासाठी ओळखपत्र अनिवार्य आहे. पण दोन किंवा त्यापेक्षा अधिक मतदार ओळखपत्र बाळगल्यास कारावास भोगावा लागू शकतो. मतदार यादीत एकापेक्षा जास्त वेळी मतदार म्हणून नोंदणी करणं हा सुद्धा गुन्हा आहे. त्यामुळे मतदारांनी निवडणूक ओळखपत्र तयार करताना खबरदारी व काळजी घेणं महत्त्वाचं आहे. सध्या विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे. मतदान कार्डाविषयी काही फ्रॉड आढळल्यास निवडणूक आयोगाकडून कठोरात कठोर शिक्षेचं प्रावधान आहे. एका व्यक्तीकडे दोनपेक्षा अधिक ओळखपत्र किंवा दोन मतदार याद्यांमध्ये नाव असल्यास रद्द करण्यासाठी फॉर्म क्रमांक 7 भरावं लागतं. ही प्रक्रिया ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीनं करता येते. सर्व माहिती योग्य भरल्यास काही काळ प्रतीक्षा करावी लागते. या प्रक्रियेसाठी अधिकची माहिती निवडणूक कर्मचाऱ्यांकडून घेता येते. याशिवाय बीएलओ पूर्ण सहकार्य करू शकतात. यासाठी निवडणुकीपूर्वी संक्षिप्त मतदार यादी पुनरीक्षण कार्यक्रम राबवला जातो. यावेळी ही दुरुस्ती केली जाऊ शकते. नको असलेला मतदार कार्ड रद्द करण्यासाठी तालुका मुख्यालयाच्या निवडणूक विभागात जाऊन ऑफलाईन अर्ज सादर करता येतो. अर्ज केल्यानंतर नको असलेला मतदार कार्ड रद्द करता येते. पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.